महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
राज्यात भारतीय जनता पक्षाला विरोधक राहिला नाही. कोणी ईडी आणि सीबीआयच्या भीतीने गेले तर कुणी पक्षात सामील झाले. वंचित बहुजन आघाडीचं प्रमुख विरोधक म्हणून भूमिका बजावत आहेत. संघटना महत्त्वाची असते. प्रत्येक गावात वंचितचे 11 सक्रिय कार्यकर्ते तयार करून स्वाभिमानी युवकांची फौज तयार करण्याचे काम राज्यभर केले जाईल, असे प्रतिपादन राष्ट्रीय सदस्य तथा राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी केले. वंचित बहुजन आघाडी पाथर्डी शहर आणि तालुका बैठक बुधवारी प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृह येथे झाली. यावेळी शहर आणि तालुक्यातील नवीन कार्यकारिणीकरिता पाथर्डी शहर आणि तालुक्यातील फादर बॉडी, युवा आघाडी, महिला आघाडीचे फॉर्म भरून घेण्यात आले. याप्रसंगी राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, जिल्हाध्यक्ष योगेश साठे, तालुकाध्यक्ष पप्पू शेठ बोर्डे, तालुका महासचिव संजय कांबळे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीत समविचारी पक्षांशी चर्चा करू, त्यांनी सन्मानाने जागा वाटप केलं तर एकत्रित निवडणूक लढू, मात्र वंचितला योग्य स्थान दिले नाही तर स्वबळावर निवडणुका लढवल्या जातील. पक्षाच्या नेत्यांनी दिलेले आदेश पाळले जातील. आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, जे येतील त्यांना सोबत घेऊ, अन्यथा वंचित बहुजन आघाडी कोणाला निवडून आणायचे आणि कोणाला पाडायचे याचा राजकीय हिशोब करील. यावेळी बर्डे म्हणाले. सूत्रसंचालन आकाश शिंदे यांनी केले. आभार संजय कांबळे यांनी मानले. यावेळी अहिल्यानगर दक्षिण जिल्हाध्यक्ष योगेश साठे, पाथर्डी तालुकाध्यक्ष पप्पू बोर्डे, शेवगाव तालुकाध्यक्ष प्यारेलाल शेख, जिल्हा संघटक रवींद्र नीळ, उपाध्यक्ष सुरेश जाधव, अरुण झांबरे पाटील, महिला तालुकाध्यक्ष सुनीता जाधव, रोहिणी ठोंबे, अनुका दराडे, मनसूरभाई पठाण, गोरख म्हस्के, शंकर शिरसाट, अरुण थोरात, सुनील जाधव, बाळासाहेब पांडगळे, महेंद्र राजगुरू, बाळदेव फुंदे, अनिल पवार, अनिताताई कांबळे, मीनाताई शिंदे, प्रसाद भिवसने, जिल्हा संघटक सुधीर ठोंबे, साईनाथ बोर्डे, देवीदास भारसकर, आनंद उबाळे, सूरज शेत्रे, दत्ता साळवे, आबिद शेख, दत्ता सातपुते, अनिल बोर्ड, भीमराज शिंदे, आकाश शिंदे तसेच महिलांसह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पाथर्डी तालुक्यामध्ये आदरणीय प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली तसेच तालुका अध्यक्ष पप्पू बोर्डे यांच्या अध्यक्षतेखाली तालुका कार्यकारिणीचा पदाधिकाऱ्यांचा विस्तार आणि नवीन कार्यकारिणीचा विस्तार करण्यात आलेला आहे. या कार्यकारिणी विस्तार करण्यामागे येणाऱ्या आगामी निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या बघता आपण या कार्यकर्त्यांचे निवडीमार्फत या निवडणुकांमध्ये आपण स्वबळावर निवडणूक लढवणार.
पाथर्डी तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीतील कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी संपन्न झाली तालुका कार्यकारिणीसाठी आणि आगामी ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत त्यासाठी आजची बैठक आयोजित केली होती. तालुक्यातून अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये सगळेच पक्ष हे जवळपास एकत्रित आलेले आहे. विरोधी पक्ष या महाराष्ट्रामध्ये कुणी नाही. आज महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये विरोधी पक्षाची भूमिका फक्त वंचित बहुजन आघाडी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न घेऊन लढत आहे. आता महाराष्ट्राची परिस्थिती भयानक आहे, कारण इथं मनुवाद्यांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या जोरावरती इथला अल्पसंख्याक असेल, इथला मुस्लिम असेल, इथला आदिवासी असेल यांना दाबण्याचं काम करत आहेत. आणि म्हणून ह्या समूहांना बरोबर घेऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी ताकदीनं करत आहेत. त्यामुळे एकंदरीत आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही कार्यकर्त्यांची चाचपणी करत आहोत. भाजप सोडून जर बाकीचे पक्ष जर सन्मानपूर्वक वाटाघाटी करत असतील तर निश्चितच आम्ही त्यांच्यासोबत जाण्याची राज्य कार्यकारिणीने पक्षाने भूमिका घेतलेली आहे. तालुका अध्यक्षांना ते अधिकार दिले, ते चाचपणी करतील आणि आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ. खरं म्हणजे निवडणुकीच्या नंतर जी काही चर्चा करत होतो की वंचित बहुजन आघाडी संपली, कमी झाली, ताकद कमी झाली, खरं म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडे एक फुले शाहू आंबेडकरी विचारधारा आहे आणि ती विचारधारा घेऊन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी काम करत आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या पाथर्डी तालुक्याच्या पदाधिकारी निवडीच्या संदर्भात आज शासकीय विश्रामगृह येथे आदरणीय राज्याचे नेते किसनराव चव्हाण सर तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय योगेश भाऊ साठे यांच्या नेतृत्वाखाली आज बैठकीचं आयोजन केलं होतं. संपूर्ण पाथर्डी तालुक्यातून 200-300 कार्यकर्ते या बैठकीसाठी उपस्थित राहिले होते. खरं म्हणजे आता येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे आणि या निवडणुकांमध्ये आदरणीय चव्हाण सरांनी सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टी सोडून जे काही समविचारी पक्ष आपल्याशी युती करू इच्छितात, आघाडी करू इच्छितात, त्यांच्याबरोबर सन्मानाने जर आघाडी होत असेल तर आघाडी करायची, अन्यथा आपले स्वतंत्र उमेदवार पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेला उभे करायचे आणि सन्मानाने लढायचं असं या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. या जिल्ह्याचे आदरणीय योगेश भाऊ साठे यांनी सर्व कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या आहेत की जर सन्मानाने आघाडी झाली तरच आघाडी करायची आणि सन्मानाने लढायचं आणि आपली श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली राज्याची जी ताकद आहे ती आपण अहिल्यानगर जिल्ह्यात काय आहे, पाथर्डी तालुक्यात काय आहे ती दाखवून द्यायची.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.